नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला <clears throat> भात काढण्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे आज भातांचा एंड होणार आहे भात काढण्याचा. तर आता मी खाली शिवारात निघालो आहे. तुम्हाला शिवारांची पहिलं नावं सांगतो. असं असं वातावरण आहे, एकदम भारी. बघा ते खाली शिवार आहे, ते जांभळ, तिथं जांभळीच्या बाजूचं आहे, त्याला बारक म्हणायचं. तिथे खाली ते देसाई आहे, ते देसाईला भात काढायचं चाललं आहे. ती माणसं खाली गेली, ते तिथे बुजगण अड अडकवलं आहे, तो देसाई आहे. इकडे ह्या साईडला मग ते पहिले सुरुवातीला आपण काढलं तिकडे उपळी, या खाली जन्नी अशी वावर आहे तिकडे. इकडे इकडे वरती बोरम खांदे, जिथं आपण उभे आहे ते बोरम खांदे, ते समोर तिकडे ते नवाट आहे, अशी नावं आहेत शहरांची. तर आता बरोबर आपण खाली निघालो, देसाईमध्ये चाललं आहे. देसाई झाले की मग बारकमध्ये यायचं आणि आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे भात भातातला आज शेवट आहे. बघा इथे किती गारवा आहे, थंड वातावरण आहे. हा लोळ्या फणस, तिच्या पण फणसाच्या भाजीचा व्हिडिओ काढलेला तो हा लोळ्या फणस. याला आता फणसाला तर सुरुवात झाल्या, बारीक बारीक छोटे छोटे किरड्या यायला सुरुवात झाल्या तशी. इथं फक्त पक्ष्यांचा आवाज आहे, शांत वातावरण आहे. तर आज बरीच माणसं आली त्याच कामाला, भात काढायचे त्यासाठी. आता पैरं एकामेकाचा आपण पैरं करतो, तसं आम्ही बऱ्याच ठिकाणी पैरं केलं, त्याबद्दल त्या पैऱ्याच्या बदली लोकं येतात तिथं. म्हणजे आपण एकाकडे कामाला गेलो की दुसरा माणूस आपल्याकडे कामाला येतं. हे बारक, ह्या बारकामधलं भात आहे, ह्या शहराचं नाव बारक आहे. हा ह्या ह्या साईडचं भात आहे, त्याचं नाव आहे वाडा कोलम. आणि इथनं अर्ध दाखवतो, हां इथनं इकडं इथनं इकडं वाडा कोलम आहे, ते पूर्ण औराला भरतीपर्यंत. आणि इथनं इकडं महान आहे, महान म्हणून भात आहे, छोटं भात आहे, दोन्ही पण छोटे आहेत, वाडा कोलम पण छोटे. इथनं आणि ते खालची दोन्ही वावरं, त्याला महान आहे असं भात आहे. तुम्हाला दाखवतो दोन्हीमधला फरक. हे बघा, हा वाडा वा हे वाडा कोलम आहे, थोडंसं लांब आहे, बारकंच आहे पण थोडं लांब आहे. आणि ह्याच वावर इथनं अर्धच इकडं हे महान आहे बघा, बघा हे छोटे आहे बघा, जरा त्यापेक्षा जरा नॉर्मल छोटे, गोल टाईप यामध्ये. आणि भात पुरवठ्याचा भात आहे, पुरवठ्याचं म्हणजे हे भात थोडंसं घातलं तरी त्याचा भात जास्त होतो असं आहे.
हे बघा समोर आपलं गाव आहे, मंदिर गावचं दिसतंय आणि बाजूलाच उरमोडी नदी आहे, म्हणजे उरमोडी धरणाची तुंब इथपर्यंत आले, त्याचं पाणी आहे बघा बाजूला.
आपल्या सकाळपासून दहा वाजले. आज लेट झाली.
पडली होती आणि त्या वडगावची मावशीला काय सांगायला नको.
आमच्या तिथं पळायची.
हा हा मला वय. अगं बया, काय करते आता, तू पण झाली का आजारी? मग जवळ आहे कोल्हापूरच्या तिथं.
आज तिकडची बी येते.
ही भात कापणी चालू आहे. जो हातामध्ये तो विळा आहे, म्हणजे विळा आहे, त्याने भात कापायचं चाललंय. हे मावशी भात कापते.
खाल्लंय म्हणजे असं कडेचं काढलंय ना.
नाही नाही, अगोदरच खाल्लं.
फुलावच खाल्लंय आहे.
जास्त असलं तर काढून घ्या, लय दिसतंय या ते. काय रे बाबा?
भात कापून झालं की लगेच पेंड्या बांधत चाललंय. ते मम्मी आणि आत्या दोघे जणी पेंड्या बांधत आहे आणि इकडे पुढं भात कापायचं चाललंय. तर लगेच मग जोडून घ्यायचं पडद्याचे. ताडपत्री हातरले आणि त्यावरती बाकड ठेवलाय आणि बाजूला पेंड घेतले ते. आता हे पेंड इथे जोडायचं म्हणजे भात खाली पडतं.
का बरं?
आपलं पारच पडायला.
बघा आपलं जेवण आलंय. अक्का आणि गीता जेवण घालत आहे. बघा दुपारची वेळ आहे. मस्त पोळ्याची आमटी, भजी,
चमचा आहे की भाताचा होती तो तुझ्या पुढे दिसतोय मला.
मला इकडनं दिसला नाही.
चपाती. इथे नैवेद्य ठेवायचं.
आणि आमटी हे कुठे करायची?
सुरुवात करा. तिने बी बोंडरे म्हणून टाकलं.
धरा.
आणि माझ्या वाटणीचा एक योक योक खा, योक योक.
बघा नैवेद्य म्हणजे आपलं जेवण थोडंसं आपलं बांधावरती ठेवूया. भाताच्या ह्याच्यावर ठेवलं आपलं हे भात येतो. उंबऱ्या सावली आहे मस्त आणि सगळेजण जेवत आहे.
आहे अजून आहे
या सावलीच्या मावश्या, वडगावच्या मावशी, गीता, मी, बाबू, मम्मी, अक्का, सगळेजण सगळेजण मस्त जेवत आहे.
चिरा चिरा तिलाच दिलं तरी दिलं का एक एक तरी सगळ्यांना त्यांनी
हे इकडे बघा सगळ्यांनी.
काय
बघा वडगावच्या मावशी एक आहे, सावलीच्या चार मावशी आहेत आणि आम्ही बाकी नावलीचे.
म्हणून इथं एक तर आमचं जरा उतान येतात, हेच कांदा चिरला ना त्यांना भाकरी मोडून ठेवले का तिकडे ठेवले.
अजून एक आली नाही अजून. तुझं सावकी
तीच भेटणार असून म्हणूनच गोष्ट चालू.
आपल्याकडे एक माणूस वाटले भात जोडायला, ज्याला आज टी शर्ट घातलं आहे तो माझा मित्र आहे, ओमकार निकम म्हणून आहे, रोडगावचा आहे. आपल्या गावापासून पाच किलोमीटर अंतरावरती रोडगाव आहे. तो गावी आलेला सहज, तर त्यानं फोन केला, तर म्हणलं भात जोडणी झाले, तर तो खास भात जोडायसाठी आला एक आठवण म्हणून. तो का भात जोडतोय.
एक पण नाही उभा राहिला ना. तुमचं का नाही
बघा आमचा पमुद आहे, खास पुण्यावरून आलाय. आता आता शेवटी आला एकदम संपताना.
हो ताई, असंच करायचं का?
बघा अशी तरी आपलं वावर धुडून झालंय.
हा, तुम्हाला खाली दोन तीन वेळा.
बघा सगळं भात झोडून झालं आपलं.
बस काय एवढं जाऊ दे का बाहेर?
हा घे इकडे बाहेर घे.
अरे आमचा बाबू बाय तिथे टाकले ना ते. आमचा बाबू बाय इधर इधर आमचा बाबू बाय.
<laughs> हां ह्याच्याला वाढवत चाललंय. संध्याकाळची वेळ मस्त वातावरण आहे बघा. हे पेंडो बघितलं ते मला गावचं मंदिर, नवले गाव.
अरे हो की, पण थोडासा तरी
मस्त पक्षी सगळे वरडते तेव्हा.
आपण शेतकरी आहे मला,
हो.
शेतकरी आहे आपण.
भात वाढवतो ना काढ माझा.
खाली जरा बाबा ये, बाबू दादा, बाबू दादा या या.
घ्या घ्या सगळ्यांनी घ्या,
हे बघा इथून इथून फाटतोय, हा बघा फाटलाय अर्धा.
नाही जड लागेल ते. चला चला सगळ्यांनी धरा नीट घ्या रे, फाटल.
थांबा एक मिनिट थांबा.
तिकडूनच फाटतंय बाबू.
हे बघा इथून फाटतोय, खालून हात लावा,
बाबा तिकडून
अरे फाटल पूर्ण देऊ कागद.
खालून हात लावा,
हा.
इथून लावा. एक दोन तीन, गणपती बाप्पा मोरया.
अरे तुमचे कामाला आहे, फाडलं ना.
वाटणार आहे.
ते प्लास्टिकची पिशवी आहे की नाही?
हजार बायको.
हा
ए करा बरोबर, तिथेच असा मी तुमचं केल्यावर करा.
बघू कोणता कसं वाटलं होतं.
तोंड दिसू दे की तुझं.
दोघांनी दोघांनी हा दोघांनी. बाबू सुपान इकडे.
<laughs>
तो म्हणूनच ना पुढंच होत. काय या हाताने अगं ते फाटलं मगाशी.
याला टाकून द्या, टाकून द्या. मावशी फेकून द्या त्या.
नका फेकू, असंच द्यायचं कुठेतरी उपयोगी येईल बाबा मध्ये.
बघा संध्याकाळची वेळ झाली, आता इकडे चहा पिते ते बघा सगळी. चहा आणलाय.
वैभव माहिती आहे का वैभव शेलार?
ए चहा कसा आहे?
गोड गोड.
खास पुण्यावरून आलाय चहा पिण्यासाठी.
ओके ओके,
गार गार हवेत
गरम गरम चहा.
गरम गरम चहा.
हे बघा आपलं भात. आता या भाताचं जरा ह्याला एकदा वाऱ्याला द्यायचं, पूर्ण साफसफाई करायची आणि मग घरी न्यायचं. ह्याला एकदा आता वाळवलं पाहिजे सुरुवातीला. तर आपल्या बाजूलाच जे वावर आहे देसाई, देसाईच्या बाजूलाच मस्त नद उरमोडी धरणाचं पाणी साठलेलं आहे. हे वर येणारी उरमोडी नदी आहे, एकदम एकदम क्लीन पाणी, थोडं पण हे नाही. मस्त असं वातावरण, एकदम पक्ष्यांचा संध्याकाळचा आवाज.